नमस्कार. अच्छा, कोणतंही वाक्य नेमकं बनतं तरी कसं? त्याचे छोटे छोटे भाग कोणते असतात ज्यांनी मिळून ते तयार होतं? आज आपण वाक्याच्या याच मूलभूत घटकांना म्हणजे उपवाक्यांना किंवा क्लॉजेसना अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. एकदा हे बिल्डिंग ब्लॉक समजले ना की मग इंग्रजी भाषेची रचना समजणं खूपच सोपं होऊन जाईल.
चला, सुरुवात एका वाक्याने करूया. I know that he is honest. Marathi त्याचा अर्थ होतो, मला माहीत आहे की तो प्रामाणिक आहे. आता इथे बघा, I know हा एक भाग झाला आणि that he is honest हा दुसरा. मग या दोन भागांना एकत्र कसं समजून घ्यायचं? त्यांचा एकमेकांशी संबंध काय? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे.
आणि ह्या प्रश्नाचं उत्तर दडलंय उपवाक्य म्हणजेच Clause या संकल्पनेत. Clause म्हणजे काय? तर शब्दांचा असा समूह ज्याच्यात स्वतःचा एक कर्ता, सब्जेक्ट असतो आणि क्रियापद वर्ब सुद्धा असतं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एका मोठ्या वाक्याच्या आत राहणारं एक छोटंसं वाक्यच असतं. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी उपवाक्यांचा पाया समजून घेऊ. मग मुख्य आणि गौण उपवाक्यांमध्ये काय फरक आहे ते पाहू. त्यांचे प्रकार जाणून घेऊ आणि हो, शेवटी काही महत्त्वाचे नियम आहेत जे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला भाग, उपवाक्य, वाक्याचा पाया. उपवाक्याचा सर्वात साधा आणि महत्त्वाचा नियम तो म्हणजे प्रत्येक क्लॉजमध्ये एक कर्ता आणि एक क्रियापद हे असलंच पाहिजे, कंपल्सरी. आपण जे सुरुवातीला उदाहरण पाहिलं होतं ना, that he is honest, त्यात ही हा कर्ता आहे आणि इज हे क्रियापद. बस, कर्ता आणि क्रियापद हाच उपवाक्याचा मूळ पाया आहे. आता वळूया दुसऱ्या भागाकडे, मुख्य विरुद्ध गौण उपवाक्य. तर उपवाक्यांचे ना दोन मुख्य प्रकार पडतात. पहिला आहे मेन Clause, म्हणजे आपलं मुख्य वाक्य. हे एकदम स्वतंत्र असतं, स्वतःच्या पायावर उभं राहतं आणि त्याचा अर्थही पूर्ण असतो. उदाहरणार्थ, He eats an apple. Simple. याच्या अगदी उलट आहे सबऑर्डिनेट Clause, म्हणजे गौण उपवाक्य. हे नावाप्रमाणेच गौण आहे, अपूर्ण आहे. त्याला स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी नेहमी मुख्य वाक्याच्या आधाराची गरज लागते. जसं की that he is honest. हे एकटं ऐकल्यावर काहीच कळत नाही, बरोबर? भाग 3, नाम उपवाक्य. चला, आता या गौण उपवाक्यांच्या जगात थोडं खोलवर शिरूया. सुरुवात करूया नाम उपवाक्याने, जे वाक्यात अगदी एखाद्या नामाची भूमिका बजावतं. गौण उपवाक्याचे तीन मुख्य प्रकार आहेत. पहिला नाम उपवाक्य, जे नामाचं काम करतं. दुसरा विशेषण उपवाक्य, जे नामाबद्दल आपल्याला जास्त माहिती देतं. आणि तिसरा क्रियाविशेषण उपवाक्य, जे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतं.
तर मग हे नाम उपवाक्य म्हणजे नेमकं काय? कल्पना करा की शब्दांचा एक गट आहे ज्याने नाम असल्याचा जणू मुखवटाच घातला आहे. हे उपवाक्य वाक्यात अगदी एखाद्या नामाप्रमाणेच वागतं. म्हणजे ते वाक्याचा कर्ता बनू शकतं, कर्म बनू शकतं किंवा पूरक म्हणूनही काम करू शकतं.
इथे बघा, हे नाम उपवाक्य किती वेगवेगळ्या भूमिका साकारू शकतं. पहिल्या उदाहरणात वेअर he teaches हे संपूर्ण उपवाक्यच वाक्याचा कर्ता बनला आहे. तर दुसऱ्या उदाहरणात that it is against her mind हे क्रियापदाचं कर्म आहे. म्हणजे एक पूर्ण उपवाक्य एका शब्दाप्रमाणे, एका नामाप्रमाणे काम करतंय. हीच तर याची गंमत आहे.
ओके, आता आपला चौथा भाग, विशेषण आणि क्रियाविशेषण उपवाक्य.
आता बघा, जर नाम उपवाक्य स्वतः नाम बनत असेल तर विशेषण उपवाक्य त्या नामाचं वर्णन करण्याचं काम करतं. नावाप्रमाणेच हे वाक्यातल्या नाम किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती देतं आणि त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर अधिक स्पष्ट करतं. याची सुरुवात सहसा हू, विच किंवा दॅट सारख्या शब्दांनी होते.
ही उदाहरणं बघा. पहिल्या वाक्यात "Who gives a man life" हे उपवाक्य मदर या नामाबद्दल माहिती देते आणि दुसऱ्या वाक्यात "That seemed to be made partly of feathers" हे उपवाक्य कॅप या नामाचं वर्णन करतंय. सोपं आहे ना? चला, आता पाहूया ॲडव्हर्ब Clause म्हणजेच क्रियाविशेषण उपवाक्य. जर विशेषण उपवाक्य नामाचं वर्णन करतं, तर क्रियाविशेषण उपवाक्य क्रियेचं वर्णन करतं. म्हणजे मुख्य वाक्यातली क्रिया कधी घडली, कुठे घडली, का घडली किंवा कशी घडली या सगळ्या प्रश्नांची उत्तरे ते देतं.
हा तक्ता आपल्याला ॲडव्हर्ब क्लॉजचे वेगवेगळे उपयोग दाखवतो. जसं की वेळ दाखवण्यासाठी "He left when he was very young" किंवा कारण सांगण्यासाठी "Because it cannot fly."
प्रत्येक प्रकार हा मुख्य वाक्यातल्या क्रियेला एक नवीन अर्थ आणि अधिक संदर्भ देण्याचं काम करतो. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यात, भाग 5, उपवाक्यांचा सारांश.
तर आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्याचा हा आहे सारांश. नाम उपवाक्य वाक्यात नामाचं काम करतं, विशेषण उपवाक्य नामाचं वर्णन करतं आणि क्रियाविशेषण उपवाक्य क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतं. आता आपलं पहिलं वाक्य आठवतंय? "I know that he is honest." यातलं that he is honest हे एक नाम उपवाक्य आहे, जे नो या क्रियापदाचं कर्म म्हणून काम करतं. पाहिलं? आता कोडं पूर्ण सुटलं.
जाता जाता हे तीन सुवर्ण नियम कायम लक्षात ठेवा. पहिला नियम, प्रत्येक उपवाक्यात एक कर्ता आणि एक क्रियापद हे असतंच असतं. दुसरा नियम, गौण उपवाक्य कधीही एकटं उभं राहू शकत नाही, त्याला मुख्य वाक्याचा आधार लागतोच. आणि तिसरा नियम, मुख्य वाक्य मात्र स्वतः एक परिपूर्ण वाक्य असू शकतं.
तर आता खरा प्रश्न हा आहे की यापुढे कोणतंही इंग्रजी वाक्य वाचताना त्यातील हे मूलभूत घटक, हे बिल्डिंग ब्लॉक्स ओळखता येतील का? कारण एकदा का वाक्याची ही रचना समजली की वाचन आणि लेखन दोन्ही अधिक प्रभावी होऊ शकतं. विचार नक्की करा.